नमस्कार मंडळी, तर आज आमच्याकडे पालखी येणार आहे आणि त्यासाठी त्यापूर्वी जी केली जाणारी तयारी आहे ते मी एक छोट्याशा व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सो जर तुम्हाला आवडला हा व्हिडिओ तर नक्की मला कमेंट करून सांगा. आम्ही खूप मस्ती केली, आम्ही खूप मजा केली, पालखीचं जेवण बनवलं, त्यानंतर सर्व तयारी अगदी प्रॉपर केली, तर ही तुम्हाला मी या व्हिडिओ थ्रू दाखवत आहे.
हे बघा, आता मी सर्व पितांबरीने भांडे एकदम लख्ख केलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता समई किती लखलखत आहेत मस्तपैकी. सो आता ही देवीच्या पालखीची तयारी चालू झालेली आहे.
डेकोरेशनसाठी मी एक शॉर्ट्स अपलोड केलाच आहे, पण एक सुंदर असं डेकोरेशन मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सर्व डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे आणि त्यानंतरचा हा लुक आहे आमच्या घराचा. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. सो आता असं वाटते की म्हणजे काहीतरी फेस्टिवल, खूप मोठा फेस्टिवल आहे आणि ऑफकोर्स तो आहेच, त्यामुळे आम्ही सर्व प्रिपरेशन अगदी मस्त केलेलं आहे. त्यानंतर घर आम्ही स्वच्छ केलं, घराला बाहेरून पूर्ण असं धुवून टाकलं, मातीचे डाग उडालेले असतात ते सर्व क्लीन केले, कारण देवी आपल्या घरी येणार ह्या आतुरतेने आम्ही सर्व घर पूर्ण स्वच्छ केलं.
सकाळी आवाज दिलेला.
दिला होता आवाज?
हा मग तुम्ही म्हणता व्हिडिओ मध्ये.
नाही पाहिलं.
इथे आई पप्पा येणाऱ्या जाणाऱ्यांशी गप्पा मारतायत आणि मला कामाला लावलंय, पण मला हे करायला सर्व खरंच आवडते, कारण आपण आपलं ट्रेडिशन जपलं पाहिजे, आपण आपल्या रूटशी कनेक्ट राहिलं पाहिजे असं मला नेहमीच वाटतं आणि त्यामुळे तुम्ही तुमचं प्रत्येक फेस्टिवल, ट्रेडिशन हे सेलिब्रेट केलंच पाहिजे.
हा.
हे मातीचे डाग आहेत, ते जात नाहीयेत.
आमच्याकडे पाणी झऱ्याचं भरपूर असल्यामुळे हे सर्व शक्य होतं, कारण काही काही गावांमध्ये तर पाण्याची खूपच कमतरता आहे आणि ॲक्च्युली हे पाणी वेस्ट करणं हेही चुकीचं आहे, पण आता ऑप्शन नाही आहे, आम्हाला हे सर्व क्लीन करायचंच होतं, त्यामुळे आम्ही डायरेक्टली पाईप लावून घर क्लीन केलं.
आमच्याकडे थोडंसंच पाणी असतं म्हणून हे सर्व काही काही गावांमध्ये पाणीच नाही, पण आमच्या इकडे भरपूर पाणी असतं.
गावाला एवढी मोठी मोठी घरं असतात ना की ते क्लीन करण्यासाठी खरंच खूप माणसं लागतात आणि हा एक मोठा एक टास्कच आहे की एवढं मोठं घर क्लीन करणं.
हा, ते हे नाही जाणार, कलर नाही जाणार.
हे ब्रशने घासावं लागतं कारण सारवताना शेण उडतं किंवा पावसाळ्यामध्ये चिखल उडतो, त्यामुळे थोडा कलरही फेंट होतो, पण क्लीनही वाटतं. त्यानंतर तुम्ही कलर मारूही शकता घराला नवीन, पण आता मला एवढा टाइम नव्हता, त्यामुळे आता मी हे फक्त क्लीन करून ठेवलेलं आहे. हे बघा किती माती बसलेली असते वरती.
या ते बस झालं.
तुळशीला कलर काढायची गरज आहे. इथे आम्ही कोण राहत नसल्यामुळे हे सर्व असं कलर बिलर त्याचं घाण होऊन जातं.
तुळशीचंच पाणी.
ह्याला पण कलर काढू. तर इथे आम्ही सारवणार नाही आहोत, हे फक्त हे असं हे करणार आहोत. तर हे असं आपण जसं नॉर्मली पाणी मारतो ना तसं करायचं असतं असं.
असं आहे बघ, असं फेकच असं.
असं
हां.
काल आम्ही सर्व अंगण झाडून घेतलं होतं, त्यामुळे अंगणामध्ये झाडाची पानं वगैरे तुम्हाला काहीच दिसत नाहीयेत, कारण आता आम्ही थोड्या वेळाने ते सारवणार आहोत. घराच्या परसोनामध्ये खूप झाडं असल्यामुळे आमच्या अंगणामध्ये खूप पालापाचोळा जमतो, रोज जमतो आणि कितीही स्वच्छ केला तरी तो आज जरी सकाळी तुम्ही कचरा काढला तरी परत संध्याकाळी येतो.
बोल बोल बोल.
अरे काय बाई म्हणता की भाई म्हणता?
कसलं जेवण आहे दादा हे?
अरे हे आपल्या प- पालखीसाठी भावनेने केलेलं हे जेवण आहे.
हा
आता ते महाप्रसाद म्हणून त्याचा वापर होतो, पण प्रत्यक्षात ते जेवण नाही आहे. तर ते महाप्रसाद म्हणून ते आता येणारी खेळी मंडळींना जेवणार आणि खुश होऊन दुसऱ्या घरात जाणार.
हा हा.
हा, तिकडे जेवण मध्ये आपण आपण खेळांचं हे कशाला काय, प्रत्येक ठिकाणी खेळा जेवतो असं कसं म्हणूया, पण थोडं थोडं आपण श्रद्धेने आणि भावनेने थोडं थोडं ते जेवणार.
आणि तिकडे पण जेवण असणार. अच्छा, म्हणजे आपापल्या स्वखुशीने.
हा, प्रत्येक घरोघरी कुठल्याही घराचा ते अपमान करत नाहीत.
हा हा.
हा
मग काय मेनू काय आहे?
हा हा मेनू बघा.
हा
हा आमच्याकडे हिरवा वाटाणा वाटाणा आणि त्यामध्ये हे ग्रीन पीस म्हणतात ना, त्या प्रकारचं आहे ते ग्रीन पीस.
हा. अच्छा, ग्रीन पीस. हा.
हा, त्याच्यानंतर ही शेवयाची खीर आहे. हा, त्याच्यानंतर हे वरण आहे.
शेवयाची खीर आहे. हा हा हा.
हा, आणि तो भात.
हा भात.
हा दे रे, या मेनू आहे.
हा. अच्छा,
हा, अजून काय पाहिजे तुम्हाला?
अजून काय नाही, बघू आता पुढचं मेनू बघू काय काय.
हा काय ते?
हे ह्यांच्याकडे जेवण आहे.
नाही, आधी नाही. हं? आधी नाही.
तर आम्ही पालखी बघण्यासाठी असं खाली आलो होतो, म्हणजेच कुठे पालखी आहे ते बघायला आलो होतो. माझ्या मैत्रिणीच्याच घरी पालखी होती आणि तिथेही जेवण सुरू होतं.
इथे आता पालखी थांबली आहे आणि आता इथे लोक जेवतायत सर्व, बघू शकता तुम्ही. असं प्रत्येक घरी आपापल्या सहकुशीने जेवण देतात इथे. मग आता यांचं घरी देतात. हे माझ्या मैत्रिणीचं घर आहे.
सो आता ही पालखी जे सनई वाजवणारे दादा आहेत ना त्यांच्या घरी होती आणि आता ती निघाली आहे. प्रत्येक घरी एक विशिष्ट वेळ दिला जातो. त्या घरातली माणसं, त्या घरातले किती ओटे आहेत, त्या घरातल्या सर्वांना एकदम व्यवस्थित आशीर्वाद देऊन एक विशिष्ट वेळ घालवला जातो प्रत्येक घरी. आणि आता ही पालखी इथून या दादांच्या घरून निघाली आहे दुसरीकडे जायला. पालखी बघून आम्ही घरी आलो आणि बघतो तर इथे जेवणाची तयारी चालू झाली होती घरी. तर चला आपण यांना काही प्रश्न विचारूया.
ही माझी वहिनी आहे, तिला वाटतंय मी तिला कामवाली सांगेन म्हणून, नाही पण ती वहिनी आहे माझी. <laughs> आणि ते जेवण बनवत आहेत हे लोक. हे सर्व मदतीला, हे सर्व घरातलेच माणसं आहेत आमच्या. आणि हे आचारी इकडे. आता आमच्या इथे पालखीचं जेवण बनवण्याची तयारी चालू आहे आणि हे आमचे आचारी आहेत बघा, सर्वांचं जेवण बनवून झालेलं आहे. नाही
या दादाचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आता ज्या घरी आपण जाऊन आलो तिथेही यांनी जेवण बनवलं होतं. जन मोस्ट ऑफ ठिकाणी जेवण हेच बनवतात वाडीत पालखी आल्यावर.
हे सर्व पुरुष कसे मदत करतात, सर्व घरातलेच मेंबर आहे ते.
बघा रसाने कसे पेटले ते.
अशी मजा फक्त होळीलाच येते आणि ती आमच्या गावालाच येते फक्त.
सिलेंडर पाहिजे होता, अर्धाच संपला असता.
पप्पाला जेवण घेते.
मग अरे काय सिलेंडर सांगून यांना जमलो. असा विस्तव पेटेल काय सिलेंडरनी?
हा मसाला आहे.
आमचा आहे.
गेलास म्हणजे पाठवतोय.
दरवर्षीप्रमाणे आमच्या इथे आता पालखीचं जेवण चाललंय. आमच्या पाच घरांचं मिळून इथे जेवण केलं जातं. हे आमचेच सर्व म्हणजे दादा वगैरे मिळून सर्व हे जेवण करतात. आचारी आहेत, म्हणजे आचारी म्हणजे आमच्या दादाच आहेत. ज- म्हणजे सर्व मदत करून एकत्ररित्या पाच घरांचं जेवण केलं जातं. वरून भांडणं चाललेत बघा जरा.
ए आमच्याकडे एकच बाई समजलं काय?
अरे आमच्याकडे दहा बायका करणार नाही कुठं आहे तो?
तुमच्याकडे पाच तरी आहे, करणारी आल्या पाहिजेत नाही तर तुम्ही फक्त हात नाही लावला होता पण बाय आम्ही काय
मग हे काय आलोय?
हे भांडतायत.
गडी नाही आहे कसं म्हणता ह्याला काय अर्थ आहे?
तुमच्या घरातले किती मेंबर, आमच्या घरातले किती मेंबर.
तुम्ही तुम्ही म्हणाला गडी.
आम्ही बघा.
मीनवाईल आम्ही देवीचा नैवेद्यही बनवायला घेतला होता आणि देवीसाठी आम्ही गोड केळीचे वडे बनवणार आहोत, कारण केळी ही आमच्या घरचीच होती, त्यामुळे आम्ही ते हा सुंदर असा एक पदार्थ देवीसाठी नैवेद्य म्हणून बनवणार आहोत.
हे बघा कन्सिस्टन्सी याची एकदम कन्सिस्टन्सी एकदम एकदम अशी थिक पण झाली आणि ह्याच्यात जराही गट्टे नाहीये. त्यामध्ये आता ही थोडीशी हळद टाकणार आहोत, कलरसाठी असतं.
हळद टाकल्यावरती ह्यामध्ये आता मी अजून थोडीशी हळद टाकते कलरसाठी. हे नॅचरल गोड आहेत, आम्ही ह्याच्यात गूळ वगैरे काहीच घालणार नाहीये, कारण ते म्हणजे त्याची टेस्ट बिघडवायची नाहीये. तर आम्ही नॅचरली हे करणार आहोत. नॅचरल शुगर असतेच केळ्यामध्ये आणि त्यामुळे ती तुम्हाला खायलाही एकदम मस्त लागेल. आता ह्याच्यात पीठ आपण आपल्या जसं जसं जेवढं जेवढं केळी आहेत त्यानुसार ऍड करणार आहोत. आता हे आपण जसं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचंय. थोडंसं टाकू पीठ,
पीठ
मग काय होणार.
टाक.
आता हे पीठ बघा असं घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आता ह्याला आपोआप ते त्याचं मॉइश्चर सोडेल, पाणी सोडेल आणि मग ते अजून ओलं ओलं होत जाईल. त्यावेळी आपण अजून चांगलं मळून घेऊ याला. आणि मी बनवते वेळी तुम्हाला नक्की दाखवणार आहे हे. आता याला आपण झाकून ठेवायचं. आता बघा ही कांदा भाजणार आहे. जो तो आपापल्या परीने मदत करण्याचा प्रयत्न करतो. हे बघा हे शेफ,
जेवण बनवायसाठी पिंप भरलेला आहे. आमचा पण पॉईंट आहे.
हे शेफ बघा
तुमचा तुमचा घासलेला नाही.
अरे खोबरेल तेल लावलं नाही या?
कांदा भाजण्याचं काम चालू आहे.
पिवळा दिसतोय.
नंतर पालखी नाचवाय मदत करायची आहे.